नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आजची आपली रेसिपी आहे भरली ढोबळी. एकदम झणझणीत अशी भरली ढोबळी कशी करायची, त्यासाठी काय साहित्य लागते हे या रेसिपीमध्ये आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. अगदी दहा मिनिटात ही रेसिपी कशी करायची ते पाहूया. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण दहा ते बारा ढोबळी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या स्वच्छ पाण्याने धुवून नंतर आपण मधोमध सुरीने कापून घेऊया. यातील बिया जर तुम्हाला काढायच्या असतील तर तुम्ही काढू शकता आणि तशाच ठेवायच्या असतील तर ठेवू शकता. सर्व मिरच्या अशाच आपण कापून घेणार आहोत. हे पहा, आपण एकदम मधोमध अशी ही मिरची कापून घ्यायची आहे आणि ढोबळी मिरची करताना लहान आकाराच्याच मिरच्या घ्यायच्या आहेत आणि सर्व मिरच्या आपल्या कापून झालेल्या आहेत. त्यानंतर खलबत्ता घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि एक चमचा आपण जिरे यामध्ये घालून घ्यायचे आहे. लसूण आणि जिरे आपण या ठिकाणी खलबत्त्याला बारीक कुटून घेणार आहोत. या ठिकाणी मी खलबत्त्याचा वापर केलेला आहे, त्याऐवजी तुम्ही मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकता, परंतु आपण अशा प्रकारे कुटून जर भाजी केली तर एकदम टेस्टी अशी ही भाजी होते. त्यासाठी आपण खलबत्त्यामध्ये हे अशा प्रकारे कुटून घेतलेले आहे. हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत आणि त्याच प्लेटमध्ये आपण पाव कप शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा काळा मसाला घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण कुटून घेतलेले लसूण आणि जिरे घेतलेले आहे आणि चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालून घेतलेले आहे आणि हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीला हे कोरडे मिक्स केलेले आहे आणि नंतर लागेल तसे यामध्ये थोडे थोडे करून पाणी घालायचे आहे आणि हा मसाला आपण तयार करणार आहोत. पाणी घालताना जास्त न घालता आपण लागेल तेवढेच पाणी घालायचे आहे आणि घट्ट असा हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. ढोबळी मिरचीचा मसाला करताना पातळ केला तर तो मसाला ढोबळी मिरचीमध्ये राहत नाही, तो बाहेर निघाला जातो. त्यासाठी मसाला करताना घट्ट मसाला करायचा. मसाला तयार झाल्यानंतर चिरून घेतलेली ढोबळी मिरची आहे त्याच्यामध्ये हा मसाला आपण भरून घेणार आहोत. सर्व मिरच्यांमध्ये आपण असाच मसाला भरून घ्यायचा आहे. भरलेली मिरची करायची झालं तर मिरच्या आणताना तुम्ही लहान आकाराच्या मिरच्या आणायच्या आहेत, म्हणजे ह्या मिरच्या व्यवस्थित अशा भरल्या जातात आणि मस्त अशी याची भाजी तयार होते. सर्व मिरच्या आपण अशाच प्रकारे भरून घेतलेल्या आहेत. हे पहा, सर्व मिरच्या भरून झाल्यानंतर आपण गॅसवर पातेले ठेवले आहे आणि पातेले गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालून घेतलेले आहे. तेल मस्त गरम झालेले आहे, त्यामध्ये आपण भरून घेतलेली मिरची घालून घ्यायची आहे. गॅस आपण कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरच सर्व मिरच्या याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. राहिलेला मसाला देखील याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. सर्व मिरच्या अशाच प्रकारे याच्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. पातेल्यामध्ये सर्व मिरच्या घातल्यानंतर राहिलेला मसाला आपण याच्यावरती पुन्हा घालून घ्यायचा आहे.
पातेल्यामध्ये मिरची घातल्यानंतर ही तेलावरती एखाद मिनिट चांगली आपण अशा प्रकारे परतून घ्यायची आहे. ही चांगली परतून झाल्यानंतर ज्या भांड्यात आपण मसाला केला होता त्या भांड्यात पाणी टाकून घेणार आहोत आणि हे सर्व चांगले मिक्स करून हे पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. हे पाणी आपण अंदाजे पाव कप घालून घेतलेले आहे, म्हणजे मिरची शिजण्यापुरतेच यामध्ये पाणी घालायचे आहे. पाण्याचा जास्त वापर न करता आपण थोड्याच पाण्यामध्ये ही मिरची वाफेवर शिजवून घ्यायची आहे आणि आपण झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून हे आपण दहा मिनिटासाठी शिजवून घेणार आहोत. गॅस आपण कमी ठेवलेला आहे आणि कमी गॅसवर आपण गॅसवर शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी आपले पाच मिनिटं झालेले आहेत. आपण झाकण काढून ही मिरची चांगली हलवून घेणार आहोत, म्हणजे मिक्स करून घ्यायची आहे, कारण कधी कधी ही मी पाणी घातलेले आहे आणि ही करपण्याची शक्यता आहे, त्यासाठी आपण ही चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि शिजली की नाही ते पाच मिनिटानंतर अशा प्रकारे पाहायचे आहे. मिरची अजून शिजलेली नाही, त्यासाठी ही पुन्हा आपण पाच मिनिटासाठी चांगली शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवून ही पुन्हा शिजवून घेत आहोत. पाच मिनिटं झालेली आहे आणि पाच मिनिटानंतर झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता ही मिरची मस्त अशी शिजलेली आहे आणि ही आपण चांगली मिक्स करून एका भांड्यामध्ये सर्व करून घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने झणझणीत अशी ही चवदार आपली ढोबळी मिरची खाण्यासाठी तयार झालेली आहे. प्लेट घेतलेली आहे आणि त्याच्याबरोबर आपण चपाती घेतलेली आहे. तुम्हीही भातासोबत किंवा भाकरीसोबत कशासोबतही खाऊ शकता. आता आज आपण ही चपातीबरोबर खाणार आहोत. रोजच्या जेवणामध्ये करायलाही सोपी आणि झटपट झणझणीत अशी ही ढोबळी मिरची तयार होते. ही तुम्ही मुलांच्या डब्याला किंवा ऑफिसच्या डब्याला देखील करू शकता. ही पहा, आपण टेस्ट करत आहोत आणि टेस्ट केल्यानंतर याची चव एकदम झणझणीत अशी तयार झालेली आहे. तिखट आणि भरलेली चवदार ढोबळी मिरची तुमच्या कुटुंबाला देखील नक्की आवडेल. तुम्ही देखील अशा प्रकारे ही रेसिपी करून पहा, अगदी सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत.